हॅलो फ्रेंड्स, डायरेक्ट मी लंच दाखवते. कढाई पनीर, दाल फ्राय, दोडक्याची भाजी जे की घरून आणले होते भावानं दोडके, आणि पोळी आणि जिरा राईस बनवले होते. आणि त्यानंतर मी स्वीट बनवले. चुकून आलं असेल, घे ना. हां, टाकते ना मग. कसं लागेल?
मस्त आहे.
खाऊन बघ की बे, रिव्ह्यू दे मला.
मस्त आहे.
नाही, आरुषकडून भिजलं भिजायचं का अजून असं ठीक आहे असंच थोडं क्रंचीनेस थोडंसं हे. अनुज खाय की आधी.
बरे.
खरं सांग.
मस्त.
आवडलं? तू पहिल्यांदा खायला ना? अनुज खाय की माय. लंचनंतर मी शाही तुकडा बनवलेला, जे की सगळ्यांना खूप आवडला आणि मस्त एन्जॉय केलं सगळ्यांनी. चल तर आईस्क्रीम घे किंवा
घेतले हातात.
चल मयूर ये. मयूर मावशी येऊ दे आधी. चीफ मिनिस्टर मयूर मावशी काय?
मयुरी मावशी आणि पिंटू मामा.
आईस्क्रीम.
रिया, हे बघ, जमायचं पटकन. घे बाबा, अजून दे, अजून दे.
आईस्क्रीम.
हे बघा आता जादू घट्ट झालं परत. किती गोड गोड ते ते करावं लागतं त्याला.
अजून एक दोन दोन आहे.
अजून दे, अजून दे.
गरम गरम
गरम आहे, इथून बघ. फास्ट मध्ये घेतला असता.
मम्मा, मी मम्मा, ते आईस्क्रीम मध्ये
मग चमचे घे.
बोल नका.
बोल दे, काय ते करते ती.
बनवला.
चॉकलेट sizzler brownie आहे. चला खा आता. चमचे घे, चमचे घे आता.
पटपट खावं लागतंय ना.
चमचे घे. आता वाजलेत 5, तर सगळ्यांसाठी मी ब्राउनी केली होती, sizzler brownie. सगळ्यांना आवडीने खाल्ले, खूप छान झाली होती. त्यानंतर आम्हाला बाहेर जायचं होतं, त्यासाठी आम्ही रेडी रेडी व्हायचं होतं आम्हाला. आहे, बंद करायला उगा वरी खाली.
अरे, हिला एक द्या हो. थांब रे, मामी आले.
अनुज, आवडलं?
थांब, मामी आले तुला, थांब.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही जेवण वगैरे झालं, आम्ही रेडी झालो, आम्ही निघालो होतो एलएनटी मॉलमध्ये. तर सगळेजण रेडी झाले. अनुज बिचारा घरीच आहे, त्याची एक्झाम चालू असल्यामुळे आम्ही सगळे निघालो आता. चला, रेडी अनु? आरुष रेडी?
हा.
बिचारा अनुज बघायला वाटलं मला इथं.
बघितलं, तिकडून बघितलं, दगडात फेकून मारलं.
माजले. लाईट आली का आरुष? अनुज, ए काय ग, ए चिमणे.
सुरुवात कोण केली ते गेम खेळायला?
चला.
आता परत परत सुरुवात कोण केली?
Left left.
वेळेवर आमचा प्लॅन चेंज झाला. आम्हाला एल&टी मॉलमध्ये जायचं होतं, त्याच त्याच हिशोबाने आम्ही निघालेलो. परत नंतर सगळे म्हणाले की जाऊ दे आता. अनुज पण घरी एकटाच होता, खूप लेट होणार होता आम्हाला, त्यामुळे आम्ही इथंच आमच्या म्हणजे मार्केटमध्ये झुडिओमध्ये गेलेलो. थोडीफार शॉपिंग केली, आम्हाला जायची तयारी, प्लॅनिंग आणि थोडंफार शॉपिंग केली आणि तिथंच आम्ही थोडासा एन्जॉय केला, फिरलो थोडंसं आम्ही.
काय करायचं? काय करायचं?
काय बी नाही. काहीच करायचं नाही.
खाली आम्ही लेडीजना थोडी थोडी शॉपिंग केली आणि वरी मुलांचं आणि जेंट्सचं होतं. मग दोन्ही मुलांना पण म्हणजे मुलींना पण घेतलेलं टॉप्स वगैरे जे आवडलं ते, आणि जेंट्सचं पण थोडंफार पाहिलं आम्ही. हे बघा कसे मस्ती करत आहेत. छान कलेक्शन होतं, म्हणजे नवीन आलेलं सगळं आणि आम्ही तेच पाहत होतो आणि आम्हाला तिघींना पण काहीतरी असं मॅचिंग पाहायचं होतं, पण नाही मिळालं. मग आम्ही सगळ्यांनी वेगवेगळं घेतलं थोडंफार. चला, let start pizza party.
या.
काय बघायला तुम्ही? अच्छा, फोटो काढ. वरी वरी आत.
मग तू आज ते शाही तुकडा येतेस ना, असं अँगल फोटो काढायला.
चला स्टार्ट. आम्हाला खूप लेट झाला घरी यायला आणि आमचा प्लॅन होताच आज पिझ्झा पार्टी करायचा. तर मस्तपैकी पिझ्झा घरीच मागवला, कारण का अनुज घरी होता आणि शंकर पण आलेले ऑफिसमधनं. तर छोटासा व्हिडिओ, तुम्हाला व्लॉग कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye.